दसऱ्याला नीलकंठ पक्षी दिसणे शुभ का मानले जाते? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. यावर्षी दसरा म्हणजेच विजयादशमी 12 ऑक्टोबरला आहे. असे मानले जाते की त्रेतायुगात अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी भगवान श्रीरामांनी लंकापती रावणाचा वध करून माता सीतेला त्याच्या तावडीतून मुक्त केले होते. तेव्हापासून दरवर्षी या दिवशी रावणाच्या पुतळ्याचे दहन केले जाते. दसरा हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचा संदेश देतो. एका मान्यतेनुसार या दिवशी नीलकंठ पक्षी पाहणे देखील खूप शुभ असते. दसऱ्याच्या दिवशी नीलकंठ पक्षाचे दर्शन घेतल्याने तुमची सर्व वाईट कामे सुधारून जीवनात सुख समृद्धी येते असे म्हणतात. अशा परिस्थितीत दसऱ्याच्या दिवशी नीलकंठाचे दर्शन घेणे का शुभ मानले जाते आणि याच्याशी संबंधित पौराणिक मान्यता काय आहे हे आपण जाणून घेऊयात. नीलकंठ पक्षी पाहण्याचे महत्त्व. हिंदू धर्मात नीलकंठ पक्षी अतिशय शुभ मानला जातो. दसऱ्याच्या दिवशी पाहिल्यास धनसंपत्ती वाढते. असे मानले जाते की दसऱ्याच्या दिवशी कधीही नीलकंठ पक्षी दिसल्यास घरात सुखसमृद्धी येते आणि जे काम तुम्ही करणार आहात त्यात यश मिळते. दसऱ्याला नीलकंठाचे दर्शन घेणे शुभ का? पौराणिक मान्यतेनुसार भगवान श्रीराम रावणाचा वध करण्यासाठी जात असताना त्यांना नीलकंठ पक्षी दिसला. यानंतर भगवान श्रीरामांनी रावणावर विजय मिळवला. याशिवाय रावणाचा वध केल्यानंतर ब्राह्मणाच्या वधाचे पाप भगवान रामाला झाले होते असे सांगितले जाते. त्या पापापासून मुक्ती मिळावी म्हणून भगवान श्रीरामांनी शिवाची पूजा केली होती. असे मानले जाते की या पापातून श्रीरामाला मुक्त करण्यासाठी भगवान शिव नीलकंठ पक्षाच्या रूपात प्रकट झाले होते. तेव्हापासून दसऱ्याच्या दिवशी नीलकंठाचे दर्शन घेण्याची परंपरा आहे. या दिवशी नीलकंठाचे दर्शन घेणे शुभ मानले जाते. नीलकंठ पक्षी पाहता या मंत्राचा जप करा. कृत्वा निराजन राजा बालवृद्धे यथाबलम शोभनम खज्जन पशेज्जल गोगोष्टसंगोनी नीलग्रीव शुभ्रग्रीव सर्व काम फलप्रद पृथ्वीयामवतीनोसी खच्चरीट नमोस्तुते. नीलकंठ म्हणजे काय? नीलकंठ म्हणजे ज्याचा कंठ निळा आहे. धार्मिक शास्त्रानुसार भगवान शिव हे नीलकंठ आहेत. या कारणास्तव हा पक्षी भगवान शंकराचा प्रतिनिधी आणि रूप दोन्ही मानला जातो. दसऱ्याच्या दिवशी भगवान शिव नीलकंठ पक्षाच्या रूपात फिरतात अशी श्रद्धा आहे. अशा स्थितीत दसऱ्याच्या दिवशी एखाद्या व्यक्तीने नीलकंठ पाहिले तर ते शुभ मानले जाते. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.